नमस्कार, आज आपण डाळिंबी भात म्हणजेच वालाची खिचडी करणार आहोत. ह्यात मोजकेच हलके मसाले वापरून खिचडी बनवतात. अतिशय चविष्ट लागते ही खिचडी. तर आज मी कशी खिचडी करते ते पाहूयात. मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये स्वागत आहे. चला लगेचच रेसिपी सुरू करू. इथे बासमती तांदूळ घेतलेत. 1 कप एवढे बासमती तांदूळ घेतलेत. चांगले धुवून घ्यायचे. तांदूळ चांगले 2-3 वेळा धुवून घेतले. आता हे एका चाळणीवर निथळायला ठेवायचे. 1 कप म्हणजे 250 ग्रॅम एवढे तांदूळ घेतलेले आहेत. ह्याच्यातलं पाणी काढून निथळून अर्धा तास असेच ठेवून द्यायचे. हे कडवेवाल आहेत. हे कडवेवाल 10 ते 12 तास पाण्यामध्ये भिजून ठेवले होते. त्यानंतर ते एका चाळणीमध्ये काढून पाणीपासून मोड येण्यासाठी एका पातेल्यात झाकून ठेवले. 7-8 तासानंतर त्याला मोड आल्यावर कोमट पाणी घालून हे सोलून घेतलेले आहेत. कडवेवाल आहेत, लालसर असतात ते आहेत, सफेद असतात ते त्यांना पावटे म्हणतात. जेवढे आता आपण हे तांदूळ घेतले त्याच्या अर्धे वाल घ्यायचे आहेत. एवढा पेला भरून वाल आता घ्यायचे आहेत. एक छोटा नारळाचं खोबरं किसून घेतलंय, फक्त वरचा पांढरा भागच घेतलाय. तर हे आता मिक्सरला वाटून त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्सरला फिरून त्याचं चांगलं दूध काढून घ्यायचं. एका बाउलवर कॉटनचा कपडा ठेवायचा आहे. खोबरं वाटून घेतलेलं आहे ते ह्यामध्ये घालायचं आहे. ह्यामध्ये थोडं कोमट पाणी घालायचं म्हणजे ते पिळताना चांगला त्याचा रस निघून येणार. 1-2 वेळा फिरून त्याचा रस चांगला निघणार. आता हे चांगलं मिक्सरला वाटून झाल्यानंतर असा रस काढायचा आहे. जेवढं खोबरं काढलं होतं त्याचं एवढं नारळाचं दूध आपण काढून घेतलं आहे. हे आता बाजूला ठेवूया. आता इथे 6 लसूण घ्यायचे आहेत. ही लसूण छोटी आहे म्हणून इथे 10 ते 12 लसूण घेतले आहेत. मोठी लसूण असेल तर 6 लसूण घ्यायच्या. अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. यामध्ये थोडं पाणी घालून ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट तयार आहे. आता खिचडीची फोडणी करायला घेऊया. आपल्याला डाळिंबी भात किंवा वालाची खिचडी करायची आहे. त्यासाठी इथे मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये खिचडी करायची आहे. त्यासाठी 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. 1 चमचा तूप घालायचं आहे. तेल तापतंय तोपर्यंत इथे तमालपत्र घेतलं आहे, 2 लवंग, 4 काळी मिरी, 2 छोटे तुकडे दालचिनीचे, 1 हिरवी वेलची आणि 1 मसाला वेलची हे लागणार आहे. अर्धा चमचा राई आणि 1 छोटा चमचा जिरं. तर आता तेल तापलं आहे, त्यामध्ये इथे अर्धा चमचा राई घालायची आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर हे घेतलेले अख्खे खडे मसाले घालायचे. गॅस बारीक करायचा आहे.
त्यानंतर इथे एक उभा चिरलेला कांदा घेतला आहे. मीडियम आकाराचा उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे, तो फोडणीत घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. आता ह्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं. हिंग छान परतून घ्यायचा. इथे कांदा अर्धा शिजला आहे, त्यातलं पाणी गेलेलं आहे. ह्यामध्ये हिरवी मिरची आलं लसूण पेस्ट बनवली होती ती घालायची आहे. ही मोठ्या गॅसवर चांगली परतून घ्यायची. आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून झाला आहे, तेल पण सुटायला लागलं आहे. आता हे आपले सोललेले वाल आहेत ते घालायचे. वाल चांगले कांद्यावर परतून घ्यायचे. आता हे 2 मिनटं वाल चांगले परतून घेतले. शक्यतो कडवे वाल लवकर शिजत नाहीत म्हणून असे तेलावर परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मीडियम साईजचा अर्धा टॅमॅटो कापलेला घेतला आहे, तो घालायचा. टॅमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. टॅमॅटो चांगला परतून झाला आहे, 2 मिनटं झाली आहेत. आता इथे अर्धा चमचा हळद घालायची, 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 छोटा चमचा गरम मसाला. हे सुके मसाले चांगले परतून घ्यायचे. मसाले जळू नये म्हणून थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि चांगले परतून घ्यायचे. मसाले चांगले परतून झाले. आता अर्धा तास निथळायला ठेवलेले तांदूळ घालायचे. चांगले सुकलेत ते ह्यामध्ये मिक्स करायचे. तांदूळ चांगले वालामध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवर चांगलं दोन्ही पण एकजीव करून घ्यायचे. तांदूळ चांगले परतून झालेत. आता ह्यामध्ये ज्या मापाने तांदूळ घेतले होते त्याच मापाने गरम पाणी घेतलं आहे, ते ह्यामध्ये ओतायचं आहे. इथे 1 कप गरम पाणी टाकलं आहे, अजून अर्धा कप गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे टोटल 1.5 कप गरम पाणी घालायचं आहे. आणि तेवढ्याच मापाने हे नारळाचं दूध काढलं आहे ते घ्यायचं आहे. हे नारळाचं दूध जेवढं तांदळाचं माप होतं तेवढंच आहे, ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे. हे चांगलं मिक्स करायचं आहे. ह्या खिचडीला मोठ्या गॅसवर उकळी आली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे 1 चमचा मीठ घालते. मीठ घातल्यानंतर खिचडी चांगली ढवळून घ्यायची.
त्यानंतर 1 चमचा गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर झाकण लावायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवर 2 शिट्या करायच्या आहेत. तर आता मीडियम फ्लेमवर 2 शिट्या करून गॅस बंद करून घ्यायचा आहे. 2 शिट्या झाल्या आहेत. कुकर उघडून चेक करूया. हे बघा, आपली खिचडी चांगली झाली आहे. भात पण चांगला शिजला आहे आणि वालसुद्धा शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता. आता ही सर्व करून घेऊया. प्रत्येकाच्या घरी खिचडी करायची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. वालाची खिचडी वेगवेगळ्या पद्धतीत मी बनवते. अगदी कमी वेळात होण्यासाठी अशी कुकरला अर्ध्या तासात ही खिचडी तयार होते. फक्त आधी वाल सोललेले असले पाहिजे. या डाळिंबी भातासोबत ताक किंवा मठ्ठा घ्यायचा. सोबत पापड कोशिंबीर असेल तर 2 घास जास्तच जातील. अशी झटपट खिचडी तुम्हाला आवडली तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद.